नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शेतकरी मित्रांनो, मी एक व्हिडिओ अपलोड केलेला होता की हरभरा सोंगणीला आलेला आहे हे कसं ओळखायचं. तर पुन्हा आपण याच विषयावर बोलणार बोलणार आहोत की फार महत्त्वाचा भाग आहे शेतकरी मित्रांनो या. तर इथंच आपले शेतकरी मित्र गडबड करतात आणि हरभरा काढणीनंतर जेव्हा आपण हडंब्यामधून हरभरा काढतो तेव्हा हिरवे दाणे येतात, तर याचं प्रमाण खूप जास्त राहते आणि मार्केटमध्ये नेल्यानंतर भावातनी मार खाते. पहिलेच उत्पादनात घट यावर्षी आणि पुन्हा हिरवा हरभरा. बरेचसे शेतकरी आहे गडबड करतात का बा आता मोठा महादेव आहे, हर गारपिटी या कालावधीमध्ये अवकाळी पाण्याची जास्त दाट शक्यता असते. बऱ्याचशा शेतकऱ्यांना या गोष्टीचा अनुभव असेल, दरवर्षी अनुभव आहे की मोठा महादेव लहान महादेव सालबड्डीला जातात दर्शन करायला. तर यावेळेस जसं आता मार्च महिन्यात आहे तर गडबड करतात की पाणी नाही आला पाहिजे, आपलं पीक सुखरूपरित्या घरी आला पाहिजे. पण हे एक भाग झाला की बा आला पाहिजे, पण आपलं पीक तरी पूर्ण ठस भरून आलं पाहिजे गडबड न करता. ते नैसर्गिक आपत्ती झाली, येईल तेव्हा येईल, जे होईल नुकसान होईल होईल, पण आपलं पीक तर पूर्ण भरलं पाहिजे शेतकरी मित्रांनो, नाही का? तर काय करतात, हिरवा हरभरा सोंगतात. म्हणजे कसं, जसं आता आपल्या हरभरा बघा, हरभऱ्याला आपल्या एकशे दोन दिवस पूर्ण कंप्लीट होत आहेत, तरी पण असं ठिगं ठिगं हिरवे आहे. आणि हे ठिगं हिरवे का आहे, इथचा ओल कमी व्हायची आहे. जरी आपली जमीन काळी क्षार आहे, पण कुठे पाण्याचा निचरा लवकर होतो, कुठे उशिरा होतो, सारखी जमीन नसते राहत प्रत्येकाची, नाही का? हे बघा आता ह्या हरभरा जसं हे एकच ठिगं आहे, एक असे असे दहा बारा जर ठिगं असेल थोडे छोटे छोटे, तर आपण पूर्ण जर चना सोंगायला आला असेल तर आपण सोंगू शकतो, नाही का? सोंगायला आला आहे बघा. आता आपण तुम्हाला सांगतो, जो काही मागचा व्हिडिओ मी अपलोड केला होता त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं का बा मोडीस आला पाहिजे चना, तसाच चना आलेला आहे शेतकरी मित्रांनो. आता आपण आपण थांबलो होतो कारण की चना अजून मोडीस यायचा होता. जसं जसं तुम्हाला भुरकट कलरचा दिसते पण चांबट राहतो, पण तो मोडीस कसा आला पाहिजे बघा, तुम्हाला दाखवतो. जसा ह्या आता चना आहे, हे बघा पूर्ण वाळलेला आहे. आता बघा ह्या चना आता जेव्हा मजूर सोंगायला येईल तेव्हा असा इया टाकला खालून तर असा मोडला आहे, असा मोडला पाहिजे तो, असा अद्दर आला पाहिजे, असा असा ह्या असा चना आला पाहिजे शेतकरी मित्रांनो. हे बघा याला म्हणते सोंगणीला आलेला आहे. आणि याला असा काढला अद्दर, हे बघा घाटे बघा घुंगरूवानी वाजते, हाय आवाज बघा आणि याच्यातली दाण्याची क्वालिटी बघा. असा जर चना तुमचा सोंगाले आला असेल ना तर तवा सोंगा. आणि ह्या चना सोंगाले मजुराले खूप हलका जाते. म्हणजे ज्या महिलांनी किंवा पुरुषांनी या घासून नसन आणला त्यांना पण हलका जाते. हे बघा असा असा चना राहतो, याच्यात हिरवा राहत नाही. काही क एखादा पर्सेंट येईल हिरवा, पण जास्त येत नाही असा याच्यात. असे दाणे आले पाहिजे. हाय का हिरवा? याची होते डाय, याचा होते फुटाणा. अशा पद्धतीचा जर चना तुमचा निघाला तर तुम्हाला मार्केटमध्येही जे भाव असेल ते भाव मिळतात. आणि जेव्हा हळंब्यामधून काढतो तेव्हा ही फुटला नाही पाहिजे, दाय झाली नाही पाहिजे, याची ही दक्षता घेणे फार गरजेचे आहे. हे काय काही काही हळंबेवाले येतात ते बोल्ट जास्त लावतात अंदर. का लावतात? का आपली गंजी लवकर निघाली पाहिजे, दुसरी गंजी भेटली पाहिजे, म्हणजे जास्त त्यांना रोज पडला पाहिजे. आपलं सत्य सत्य असते शेतकरी मित्रांनो, काय नाही का आपण शेतकरी मित्र आहोत. काही शेतकऱ्यांजवळ हळंबे असतील, पण आपल्याच याचं नुकसान जर झालं तर आपण इथले दिवस रात्र कष्ट करतो, तर आपल्याच कष्टाचं जर मूल्य नाही झालं तर आपल्याला थोडंसं नाही का तुम्ही समजू शकता. तर आपला चॅनलही याच गोष्टीवर आहे का बा आपलं नुकसान नाही झालं पाहिजे, भरघोस उत्पादन होलं झालं पाहिजे, कमीत कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन कसं घेता येईल, कमीत कमी फवारणी फवारणी नाही करता, तर तेच सांगतो मी. कारण की बऱ्याचशा शेतकऱ्यांजवळ हडंबे आहे, ट्रॅक्टर आहे. आपला एकच उद्देश आहे की शंभर टक्के रिझल्ट मिळाला पाहिजे आपल्याला, नाही शंभर टक्के नव्याण्णव टक्के. तर अशा पद्धतीचा तुम्ही चना सोंगा शेतकरी. मी तुम्हाला दाखवले जाय ना अशी क्वालिटी येईल, हिरवा दाणा येणार नाही. जर तुम्ही असा हिरवा चना सोंगला काही पर्सेंट, हे बघा जसं इथं आहे काही दाणे असे राहतात, ते बघा अशी हिरवे चिरड चिरड मधले दाणे आले, तुम्हाला काढून दाखवतो. असे पोपटी कलरचे येतात हिरवे, आणि ते हिरवा दाणा मारते. मग हिरवा दाणा, तो दाणा त्या दाण्याचा काहीच नाही, भुगा पडते त्या दाण्याचा, आणि नाही दाय बनत नाही फुटाना फुटत, हिरवट मारते. तुम्हाला दिसत असेल मार्केटमध्ये ढिगं ढिगं पडतात तेव्हा त्याच्यात हिरवे हिरवे दाणे दिसते. काही ढिगामध्ये पर्सेंटेज जास्त राहते, काही ढिगामध्ये कमी राहते आणि काही ढिगं असे राहते की निकोप राहते, पुरा चना लाल लाल रंगा तपकरी रंगाचा दिसतो. त्या ढिगाला भाव बघा किती मिळतो. त्या दोन तीन ढिगापेक्षा त्या ढिगाला भाव जास्तच राहते. नाही, प्रत्येक शेतकऱ्यांना या गोष्टीचा अनुभव असेलच. तर आपल्या हरभरा तर आता पाच सहा दिवस अजून टाईम आहे, कारण की मी हे वाले हरभरा सोंगाले याले काही गंजी भोवतालून काही जास्त वाहू टाकणार नाही आहे, म्हणजे जास्त म्हणजे पर्सेंटेज ठेवणार नाही आहे याचे अशी ठिकाणी ठिकाणचे अजून टाईम आहे. आणि एक महत्त्वाचा या वर्षी काही वातावरण काही पाण्याचं आहे नाही, निकोप आहे वातावरण नाही काय, तर कारण की याच भीतीने शेतकरी मित्र हरभरा सोंगत असतात. कारण की सोमवार आता महाशिवरात्री आहे, शिमगा आहे, शिमग्याचं पाणी येत असते म्हणते नाही का, हे भीती असतात शेतकरी मित्रांना. काही काही दरवर्षीच येते, पण या वर्षी काही येणार नाही, आला तर पाहून घेऊ नाही का. तिथंही भीती आणि इथंही भीती, समोर येन पाणी म्हणून लवकर काढून घ्यायचा, नाही आला तर भीती. असं भीतीत लोकांना जे होईन ते आपला माल तर पुन्हा येईन, तर भीती ठेवू नका मनात, पूर्ण माल येऊ द्या तेव्हा सोंगणी करा नाही का. तर आपला हरभऱ्याला यायला टाइम आहे अजून. एक सोय जर सोंगाले आला, एक सोय मजूर बसते पातीवर, बरोबर व्यवस्थित सोंगतात आणि मजुरालाही हलकं जाते. जर तुम्ही चांबट हरभरा सोंगला ना शेतकरी, तुम्हाला ह्या हे बघा ह्या वायलेला दिसते असा हरभरा सोंगते, ह्या वायलेला दिसते पण चांबट आहे. हे बघा, हे बघा चांबट आहे ह्या, हे बघा ह्या चांबट आहे, करकर नाही आला ना मोडून, आपला तिकडे माथ्यावर मोड आले आला. जसं याच्यावरचे घाटे बघा, ह्या पिवळा आलेला आहे, हे बघा ह्या पिवळा आलेला आहे, पिर पिवळा हिर हिरवट असा काही दाणे वाळलेले, हे बघा चांबट आहे. हे बघा असे असे दाणे आहे याच्यात. ह्या हिरवा मारते वायल्यावर, आणि ह्या जो दाणा तुम्हाला दिसत आहे ह्या वायलेला, ह्या नरम दाणा आहे, कडक नाही आहे. हे जे जेव्हा हे डाख्या मोडन असा कडकड, हे बघा साल डिकून आहे, ह्याचा कडकड मोडन ना तर ह्याचं फोतर आरामशीर निघते असं. हे बघा चांबट फोतर आहे याचं, चांबट आहे या फोतर, वायल्या दाण्याचं फोतर पटकनच निघते, धक्काही सही नाही होत. हे बघा ह्या चांबट हरभरा आहे. असे ह असा हरभरा सोंगू नका शेतकरी मित्रांनो. फार शेतकरी मित्र असा सोंगता, याला थोडाफार येऊ द्या, पण एकदमही कर नका होऊ देऊ. तुम्हाला सांगतो एकदमही हरभरा कर होऊ देऊ नका, त्याच्यातही घाटे सांगते आणि नुकसान होते. थोडाफार जास्त नाही. काही काही शेतकरी मित्रांचंही बरोबर आहे की थोडाफार हरभरा कर होऊ देऊ नका, म्हणजे थोडासा तुम्हाला समजू शकतात मला काय सांगायचं आहे ते नाही. तर अशी परिस्थिती आहे सध्या आपल्या हरभऱ्याची, नाही काय पा. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना ॲव्हरेज पण चांगला लागला. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. पण हे मात्र मी जे सांगतो की आपली आजची माहिती खरी आहे का चुकली नाही, नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. आपले दररोज व्हिडिओ येईल. आता आता आपला चणाही सोंगणीला ये येत आहे, पण मी थांबणार अजून पाच सहा दिवस थांबणार आहे, कारण की यायला पाहिजे. पहिलेच उतारा कमी आहे आणि जर आपण हिरवा सोंगला त्याच्यात भावात मार खाते नाही का. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कशी वाटली आजची माहिती नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असाच निघन आपला चना पाहिजा का नाही. ह्या थोडासा चांबट आहे पण याच्यापेक्षा वायल्याला निघन. भेटूया पुढच्या म्हणजे पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टाटा बाय बाय, धन्यवाद.